दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान, आरटी दूध संकलन केंद्र व शीतकरण केंद्राचा प्रेरणादायी उपक्रम. गुणवत्ता, विश्वास आणि पारदर्शकतेवर आधारित आरटी दूध संकलन व शीतकरण केंद्र या संस्थेचा आदर्श उपक्रम. गावागावात दूध उत्पादन व्यवसायाला स्थैर्य आणि प्रतिष्ठा मिळवून देणारे शेतकरी हे ग्रामीण अर्थव्यवस्थेचे खरे आधारस्तंभ आहेत. या शेतकऱ्यांच्या कष्टाचे मोल ओळखत आरटी दूध संकलन व शीतकरण केंद्र या संस्थेच्या वतीने आज दूध उत्पादक शेतकऱ्यांचा उत्साहवर्धक सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात संस्थेशी जोडलेल्या उच्चांकी दूध उत्पादक शेतकऱ्यांना ट्रॉफी आणि दुधाची किटली भेट स्वरूपात देण्यात आली. आरटी दूध संकलन व शीतकरण केंद्र या संस्थेचे चेअरमन रमेश मच्छिंद्र तांबडे व त्यांच्या व्यवस्थापनाने या माध्यमातून शेतकऱ्यांच्या योगदानाचा गौरव करत कष्ट करणाऱ्या हातांचे मूल्य अमूल्य आहे असा संदेश दिला आहे. आरटी दूध संकलन व शीतकरण केंद्र संस्थेच्या दुधातील दर्जा, स्वच्छता आणि गुणवत्ता यामुळे परिसरात संस्थेच्या दुधाला चांगली मागणी आहे. स्थानिक बाजारपेठेपासून ते शहरी ग्राहकापर्यंत आरटी दूध संस्थेचे विश्वासाचे प्रतीक ठरले आहे. ही गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी संस्था शेतकऱ्यांसोबत थेट संपर्कात राहून तांत्रिक मार्गदर्शन, गायांचे संगोपन, शिबिर, चारा व्यवस्थापन, दूध उत्पादन वाढीसाठी विविध उपक्रम हाती घेतले आहेत. संस्थेने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत चार रुपयांचा प्रति लिटर आर्थिक दिलासा दिवाळीनिमित्त वितरण केला आहे. यामध्ये दोन रुपये अनामत रक्कम व दोन रुपये रिबीट अशा स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात आले आहे. यामुळे संस्थेशी जोडलेल्या दूध उत्पादक उत्पादकांना थेट आर्थिक मदत मिळणार असून दिवाळी सणासुदीच्या काळात ही मोठी दिलासादायक घोषणा ठरली आहे. दूध उत्पादनात प्रथम क्रमांक पटकावला आहे शुभम अशोक खेमनर, द्वितीय क्रमांक अशोक लानू श्रीराम, तृतीय क्रमांक उमाजी सावळेराम पुणेकर, चतुर्थ क्रमांक सुदर्शन शिवाजी श्रीराम आणि पाचवा क्रमांक आबासाहेब बाळू श्रीराम या दूध उत्पादक शेतकऱ्यांना ट्रॉफी व दुधाची किटली देऊन सन्मानित करण्यात आले आहे व उर्वरित सभासदांना प्रोत्साहन म्हणून दुधाची किटली भेट दिली आहे. संस्थेचे चेअरमन रमेश मच्छिंद्र तांबडे यांनी सांगितले आहे, संस्थेच्या स्थापनेपासून आतापर्यंत पाच वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांच्या विकासाला प्राधान्य दिले आहे. भविष्यातही प्रत्येक निर्णय हा शेतकरी केंद्रित असेल. दर्जेदार दूध उत्पादन, पारदर्शक व्यवहार आणि निष्ठेवर आधारित संबंध हेच आमचे वैशिष्ट्य राहील. या सोहळ्याच्या निमित्ताने संस्थेच्या सभागृहात उत्साही वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनी संस्थेच्या या अभिनव उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. सर्व उपस्थितांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला आहे. आरटी दूध संकलन व शीतकरण केंद्राचा हा उपक्रम ग्रामीण भागातील सहकार आणि शेतकरी यांच्या सन्मानाचे आदर्श उदाहरण ठरत आहे. गुणवत्ता, पारदर्शकता आणि शेतकरी हिताच्या धाग्यावर उभा असलेला हा उपक्रम इतर संस्थांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Mahasatta News, संगमनेर.
सर्वांना माझा नमस्कार. मी रमेश मच्छिंद्र तांबडे, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर. आज अ, आपल्या दूध डेअरीच्या वतीने आर आर टी दूध संकलन व शीतकरण केंद्र डिग्रस डेअरीच्या वतीने आज दूध उत्पादकांना रिबीट व अनामत व दूध गिफ्ट म्हणून दुधाची किटली व ट्रॉफी देण्यात आली. आपली संस्था गेल्या पाच वर्षापासून दूध धंद्यामध्ये कार्यरत आहे. आपण अ, गाय गायांचं शिबिर घेऊन चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन पण करीत आलेलो आहे. तसेच आपल्याकडे उच्च दर्जाचे पशुखाद्य पण आहे. तसेच आपली डेअरी अ, डेअरीचं अ, दूध पुरवठा वरती चांगल्या प्रमाणात होत आहे. मागणी चांगली आहे दुधाला आणि दुधाला बाजारभाव पण चांगल्या चांगला बाजारभाव पण भेटत आहे. आणि तसेच आपला हमी भावापेक्षा एक रुपया बाजारभाव आपण अ, जास्त देतोय. तसेच अ, दूध उत्पादकांना आर्थिक अ, प्रोत्साहन पण आपण देतोय. गाई घेण्यासाठी आपण त्यांना अ, कर्ज पण उपलब्ध करून देतोय बिनव्याजी. अ, तसेच आपण अ, दूध अ, आणण्यासाठी सकाळी असा टायमिंग नाही का तुम्ही याच टायमिंगमध्ये दूध आणू शकतात. सकाळी तुम्ही लेट पण झाले तरी दूध घेतलं जातंय. संध्याकाळी पण तुम्ही तुमच्या टायमिंगमध्ये दूध आणलंच पाहिजे असं काही नाही. दहा वाजेपर्यंत दूध स्वीकारतो आपण. आर टी दूध संकलन व शीतकरण व पशुखाद्य केंद्र चालू वर्षी अ, दिवाळीच्या निमित्ताने सर्व दूध उत्पादकांना अ, रिबीट व अनामत वाटण्यात आलं. रिबीट दोन रुपये, अनामत दोन रुपये असे चार रुपयाने आपण अ, शेत दूध उत्पादकांना रिबीट अनामत दिलं आहे. आर टी दूध संकलन व शीतकरण केंद्राच्या वतीने आज रिबीट अनामत वाटण्यात आले. दोन रुपये अनामत व दोन रुपये रिबीट अशा प्रमा अशा प्रकारे चार रुपयांनी वाटप दूध उत्पादकांना वाटप करण्यात आली. तसेच त्यांना प्रोत्साहन म्हणून अ, पहिल्या पहिले पाच नंबर काढण्यात आले, त्यांना ट्रॉफी दिली पाच नंबर पाच नंबर जणांना. त्याचप्रमाणे सर्व दूध उत्पादकांना आपण दुधाची किटली बक्षीस म्हणून वा वाटली. सर्व दूध उत्पादकांना, सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांची दीपावली सु- सुखा समाधानात आनंदात जावी. तसेच आर टी उद्योग समूहाच्या वतीने, आर टी कॅम्प्युटर्स आणि ऑनलाईन सर्व्हिसेसच्या वतीने दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.